पैठण एमआयडीसी परिसरातील इनकोर फार्मा औषध कंपनीच्या दुसऱ्या मजल्यावर 26/4/2025 रोजी शनिवारी दुपारी वेल्डिंग करण्याचं काम चालू असताना अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच पैठणचे आमदार विलास भुमरे यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. तब्बल 2 तासानंतर अडकलेल्या बेशुद्ध कामगाराला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पैठण एमआयडीसीतील प्लॉट क्रमांक 5 या ठिकाणी इनकोर फार्मा औषध कंपनीमध्ये नेहमीप्रमाणे सकाळच्या शिफ्टमधील कामगार काम करीत होते. यावेळी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान कंपनीच्या वरच्या मजल्यावर वेल्डिंगचं काम सुरू होतं. यावेळी अचानक आग लागून धूर निघू लागला. या घटनेमुळे कंपनीमध्ये कार्यरत असलेल्या कामगारांमध्ये प्रचंड खळबळ उडाली. कंपनी व्यवस्थापन व सुरक्षा कामगारांनी व इतर कामगारांना सुखरूप बाहेर काढलं. परंतु वरच्या मजल्यावर काम करीत असलेल्या रामनाथ बडसल या कामगाराचा शोध घेतला, परंतु हा कामगार आढळून आला नाही. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री ईश्वर जगदाळे यांनी तातडीनं छत्रपती संभाजीनगर येथील अग्निशमन दलाला पाचारण केलं. अडकलेल्या कामगाराचा शोध सुरू केला. घटनेची माहिती मिळताच पैठण आमदार विलास भुमरे यांनी कंपनीच्या विविध भागातील कामगारांची चौकशी करून विचारपूस केली. तब्बल 2 तासानंतर अंधारात अडकलेल्या बेशुद्ध झालेल्या कामगाराला बाहेर काढून तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.